वन बुलढाणा मिशनची रथयात्रा सध्या संग्रामपूर तालुक्यात आहे. या रथयात्रेला जोरदार प्रतिसाद मिळत असून 10 फेब्रुवारीपासून ही रथयात्रा सुरू आहे. आपल्याला जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसायचा आहे. जिल्ह्यात उद्योगधंदे उभारायचे आहेत. तरुणांच्या हाताला काम द्यायचे आहे. महिला आणि शेतमजुरांच्या प्रश्नांचा सभागृहात वाचा फोडण्यासाठी आपण लोकसभेच्या रिंगणात उतरत आहोत. जनतेने संधी दिल्यास खासदार म्हणून नव्हे तर लोकसेवक म्हणून काम करू, असे संदीपदादा शेळके यांनी म्हटले आहे.
लोकसभा परिवर्तन यात्रा आज आपल्या नेवाळा नगरीमध्ये पोहोचलेली आहे. या ठिकाणी वन बुलढाणा मिशनचे संकल्पक माननीय संदीप शेळके यांनी हाती घेतलेला तुम्ही बदल घडवा मी जिल्हा घडवतो या युक्तीनुसार खऱ्या अर्थानं जिल्ह्याला जो मागासलेला कलंक आहे तो कलंक पुसून टाकण्यासाठी हा बदल घडवणं खूप अत्यंत गरजेचं झालेलं आहे.
मी वन बुलढाणा मिशन जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही चळवळ घेऊन जातो आहे. तुम्ही म्हटलं तर त्या पद्धतीनं कुठलंही विकासाचं काम होऊ शकतं, त्याच्यासाठी फक्त राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून हे काम होऊ शकतं. अनेक छोटे छोटे विषय आहेत की आमच्या भागामध्ये प्रक्रिया उद्योग असता तर त्या संत्र्याला भाव मिळाला असता. आयात निर्यातीच्या धोरणाबाबत इथल्या राजकारण्यांनी विधानभवनामध्ये संसदेमध्ये आवाज उठवला असता तर ते काम होऊ शकलं असतं. आताच बघितलं आपण की सामान्य घटकाचे घरकुलाचे विषय आहेत, त्यांचे मानधनाचे विषय आहेत, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे किंवा जी नुकसान भरपाई झालेली आहे, आपत्तीग्रस्तांचे जे अतिवृष्टी झाली तर ती मदत अजून मिळालेली नाही. अनेक समस्या आहेत. शासन दरबारी जर भांडणारा माणूस असला आणि फक्त भांडून चालत नाही, ते कायदे मंडळ आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं तिथं कायदे तयार होतात आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करणारा, त्यांच्यासाठी लढणारा जर माणूस असला तर मला वाटतं की बदल होऊ शकतो. आणि जिल्ह्यामध्ये काय देशामध्ये अनेक जिल्हे असे आहेत, लोकसभा मतदारसंघ असे आहेत की